राजकन्या कृषी पर्यटन केंद्र. महाराष्ट्रातील शिवजन्मभूमीत जुन्नर तालुका पर्यटनामध्ये चला शेतावर जाऊया, कृषी पर्यटनात राहूया, क्षणभर का होईना एक वेगळे विश्व पाहूया. घरगुती झक्कास अस्सल मराठमोळी चव, शुद्ध शाकाहारी महाराष्ट्रीयन जेवण यासह राहण्याची उत्तम सोय, शांत आणि सुंदर निसर्गरम्य परिसर, किलबिल करणारे पक्षी, हिरव्यागार शिवारामध्ये वसलेलं राजकन्या कृषी पर्यटन केंद्र.
होय नाही म्हणत शरद पवारांनी माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं. पवारांच्या या घोषणेने अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. माढ्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारीवरून पुन्हा खल सुरू झाला आहे. पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्याऐवजी विजयसिंह मोहिते पाटील यांच्या नावावर चर्चा रंगली आहे. माढ्यातील जागेबाबत पुण्यातल्या बारामती हॉस्टेलमध्ये राष्ट्रवादीच्या सर्व आमदारांची शरद पवारांसोबत बैठक सुरू आहे. माढ्याच्या उमेदवारीबाबत विजयसिंह मोहिते पाटलांना डावलल्याने जी प्रतिक्रिया येत होती त्या पार्श्वभूमीवर पुनर्विचार सुरू असल्याचं कळतं. होय नाही म्हणत शरद पवारांनी माढ्यातील लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं. पवारांच्या या घोषणेने अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. मात्र दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत Modi लाट असतानाही संघर्ष करून विजयसिंह मोहिते पाटील यांचा विजय झाला होता. आता ऐनवेळी विजयसिंह मोहिते पाटील यांना डावलून पवारांच्या नावाची घोषणा झाल्याने नाराजी व्यक्त केली जात होती. Bureau report, Shivner Prime, Solapur.